नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 16 जुलै 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली 235 क्विंटल, जास्तीत दर 1700 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली 10,700 क्विंटल, जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1100 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी जास्तीत दर 1700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1100 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लासलगाव या ठिकाणी अवकालेले 18,024 क्विंटल, जास्तीत दर 2100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1460 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत या ठिकाणी अवकालेले 15,200 क्विंटल, जास्तीत दर 1988 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा.